स्वयं योजनेचा लाभ विद्यार्थ्यांना लाभ मिळण्यासाठी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात भाजपच्या राज्य परिषद सदस्य वर्षाताई खंदारे यांनी निवेदन दिलंय. आदिवासी विद्यार्थ्यांना स्वयं योजनेचा लाभ अद्यापर्यंत मिळालेला नाही. आदिवासी विद्यार्थ्यांना विविध योजना राबवल्या जातात, परंतु स्वयं योजनेचा शैक्षणिक वर्ष संपत आला असताना देखील अजूनही विद्यार्थ्यांना लाभ मिळालेला नाही. आदिवासी समाजातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, संबंधित योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यांना मिळावा, अन्यथा येत्या बारा फेब्रुवारी रोजी आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा वर्षाताई खंदारे यांनी दिला.
नमस्कार, मी वर्षाताई विलास खंदारे, राज्य परिषद सदस्य, भाजपा. आम्ही आज या आदिवासी प्रकल्प कार्यालय कळमनुरी या ठिकाणी आलेले आहोत. विषय असा आहे की आदिवासी विद्यार्थ्यांना स्वयं योजनेचा लाभ आतापर्यंत मिळालेला नाही, कारण की आदिवासी विद्यार्थ्यांकरिता अनेक योजना शासन राबवत असते, परंतु त्यापैकी एक स्वयं योजना राबवली आहे शासनाने. तर हे या या वर्षीचं वर्ष संपत आलेलं आहे, अद्यापही विद्यार्थ्यांना या स्वयं योजनेचा अजून लाभ मिळालेला नाही. या ठिकाणी तीन वेळेस निवेदन दिलं इथे आदिवासी प्रकल्प अधिकारी जे आहेत ह्यांना, तरीसुद्धा या निवेदनाची अजूनसुद्धा दखल घेतलेली नाही आहे. जर आज आम्ही जे निवेदन दिलं त्या निवेदनाची जर दखल आता घेतली नाही तर आम्ही येणाऱ्या बारा तारखेला येथे आंदोलन छेडण्यात येईल.
यावेळी उद्धव हजारे, नागोराव बेले, माधव भिसे, श्रावण बोंबले यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा तथा शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी वर्षाताई खंदारे यांनी पुढाकार घेत हे निवेदन दिलंय. मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.